तुम्हाला ही कार्तिक स्वामींच्या मंदिराच्या समोरची जागा आहे. त्याचं जो एक अनुभव आलेला आहे आश्चर्यकारक, तो सांगतो. ते माझे मित्र होते, मी त्यांना म्हटलं तुम्ही काम करा, येत जा दर्शनाला माझ्याबरोबर नियमितपणे. नियमितपणे दर्शनाला आले, काहीही घडलं नाही. आज शेवटचा दिवस होता कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा, तो लास्ट दिवस होता. त्या दिवशी जर त्यांची ऑर्डर आली नसती, ते म्हणले होते सर माझा जीव वर खाली होतोय, मला ऑर्डर माझी आलेली आहे, आत्ता जर साडेबारा एकच्या आत ऑर्डर आली तर मी सहापर्यंत मुंबईला जॉईन होऊ शकतो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, बाराला एक मिनिट कमी असताना मोबाईलवर, तेव्हा व्हॉट्सॲप वगैरे काही नव्हता, मोबाईलवर मेसेज आला, ताबडतोब निघा आणि जॉईन व्हा, या. हे इथले अनुभव आहेत. हे तर रेग्युलर जो मोजतो ना ते गेली गडबड, मोजलं ना की गडबड. तुमचा सगळ्यांचा प्रॉब्लेम काय आहे सांगू का? तुम्हाला संख्यामध्ये आहे, जेव्हा संख्या येते तेव्हा अहंकार वाढतो, बरोबर आहे? आम्हाला रिझल्ट हवाय. आम्ही गीता वाचतो, कृष्णाचे नमस्कार करतो, बालकृष्णाला नमस्कार करतो, त्यांनी सांगितलेलं आम्ही ऐकत नाही. अब तो काय सांगतो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. ते म्हणतात कधी नाही मिळेल फळ, तुम्हाला कधी मिळालं, अजून कोणाला कधी मिळालं, त्यांचा मोबाईल नंबर आहे का, त्यांच्याशी बोलतो, मग जमलं तर तुमच्याबरोबर पूजेला येतो. जसं काही कार्तिक स्वामींचं तुमच्या वाचून अडलेलं आहे. हा, तर हे कधीही विचारू नका, फक्त काम करा, तुम्हाला रिझल्ट पाचशे टक्के नाही हजार टक्के मिळेल. मी देवाच्या समोर सांगतोय, फक्त काम करा. ते तुम्ही करत नाही, तुम्हाला आधी फळ हवंय, झाड लावायचं नाहीये. आणि झाड लावलं की लगेच दुसऱ्या दिवशी आलं का, कसं येणार? ते अनुभव इथले आहेत, अजून खूप आहेत, सांगेन नंतर कधी कधी. हे.